परिसरातल्या अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी प्राणपणाने लढा दिलेला आपण सगळ्यांनी इतिहासात वाचलेला आहे, अनेकांना त्याच्याबद्दलची माहिती आहे. आणि ह्या सगळ्या बाबतीमध्ये या निमित्तानं या प्रती मी राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून कृतज्ञता व्यक्त करतो. आजूबाजूच्या परिसरातील शतकानुवर्ष शतकानुशतक अशा वर्षाची चालत असलेली व्यापारपेठ हे माझ्या कंधारचं वैभव आहे. त्याचा उल्लेख आता प्रतापरावांनी केला, त्याच्या आधीच्याही वक्त्यांनी केला असेल. मित्रांनो, ह्या कंधार नगरपालिका ही तसं बघितलं तर 1953 सालची, म्हणजे देशाला स्वातंत्र्य मिळालं मला वाटतं 47 आणि नंतर 6 वर्षांनी तिथली नगरपालिका ही अस्तित्वात आलेली. कंधार तालुक्याची निर्मिती झाल्यानंतर लोहा तालुक्यातील लोहा नगर परिषद सुद्धा आम्ही तिथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं घड्याळाचं चिन्ह देऊन पॅनल उभं केलेलं आहे. आणि कंधार आणि लोहा या दोन्ही ठिकाणी एक ऐतिहासिक विजय हा आम्हाला पाहिजे, तुमचे आशीर्वाद आम्हाला पाहिजे, तुमचा पाठिंबा पाहिजे, तुमचं सहकार्य पाहिजे. तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या. तुम्ही आमच्या स्वप्नीलला आणि आमचे शरद पवार यांना लोहा आणि कंधारच्या बाबतीमध्ये या दोन्ही शहरांचं प्रतिनिधित्व करण्याची संधी द्या. मी सगळ्या नेते मंडळींच्या साक्षीने सांगतो, लाडक्या बहिणीच्या साक्षीने सांगतो, लोहाचा आमचा नगराध्यक्ष शरद आणि आमच्या कंधारचा नगराध्यक्ष होणारा स्वप्नील, हे कुठेही त्याला हनुमंत पण म्हणतात आणि स्वप्नील पण म्हणतात, हनुमंत उर्फ स्वप्नील. नाहीतर काही म्हणतील अरे हनुमंत उभा आहे, स्वप्नील स्वप्नील काय करतो, तर हनुमंत उर्फ स्वप्नील, त्याला तुम्ही तुमचा सगळ्यांचं प्रतिनिधित्व करण्याची संधी द्या. हा बोलतो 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 बाबा, अरे बोलतो ना बाबा, अरे बोलतो म्हणलं ना, मधीच कुठं चाललंय, काय कुणाची सुपारी घेऊन आले काय काय कुणाला माहिती, बोलतो ना. यामध्ये मला आपल्याला सांगायचंय, त्यांना सगळ्यांना माहिती आहे की आपण कसं बोललो की एक कॅमेरेवाले सगळे तिथं कॅमेरे लावतात आणि तेवढंच दाखवतील महाराष्ट्रात. अजित पवार यांचं एकाने गोंधळ घातला, त्यांचा तर सत्कारच केला पाहिजे त्या सगळ्यांचा. मित्रांनो, मी आपल्याला सगळ्यांना सांगेन, हे आरक्षण आम्ही इतरांच्या आरक्षणाला धक्का न लागता राहिलेल्यांना पण आरक्षण कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये राहून देण्याच्या संदर्भामध्ये आमचं काम चाललेलं आहे. त्याच्याबद्दल अनेक आंदोलनं झाली, अनेक राज्यकर्त्यांच्या काळामध्ये झाली आणि त्याच्यातून पण चर्चा करून माझ्या मराठवाड्यामध्ये हे निजामशाहीचा इथं बरेच वर्ष राज्य होतं आणि त्याच्यामुळं पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, कोकण असेल, या भागातल्या लोकांना कुणबीचं सर्टिफिकेट मिळतं, परंतु माझ्या मराठवाड्यात मिळत नाही. त्याच्याही करता आपण हैदराबादला टीम पाठवली होती, त्याचा अभ्यास केलाय, समिती नेमली, काही लोकांचं जुनं रेकॉर्ड मिळालं, जो शेती पूर्वीपासून करत होता तो कुणबी, अशा पद्धतीनं त्याच्यात पण आपलं काम चाललेलं आहे.
लोहे के खुशी परा देखो नांदेड़ में रहते नांदेड़.
मी त्याच्याबद्दल जास्त बोलून आपला सगळ्यांचा वेळ घेत नाही, पण आम्ही कुठल्याही बाबतीमध्ये जे काही लोकांची रास्त मागणी असेल, योग्य मागणी असेल, त्याचा सकारात्मक विचार करणारं हे महायुतीचं सरकार आहे, हे पहिल्यांदाच मी आपल्या सगळ्यांच्या लक्षामध्ये आणून देऊ इच्छितो. मित्रांनो, कंधार शहरामध्ये आम्ही तरुण, शिक्षित, विकासोन्मुख नेतृत्व मिळावं म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून स्वप्नील उर्फ हनुमंत लुंगारे पाटील यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिलेली आहे. त्याला राजकीय वारसा लाभलेला आहे. त्याच्या मातोश्री कमलताई लुंगारे पाटील त्यापूर्वी या शहराच्या नगराध्यक्षा होत्या आणि त्या काळात उत्तम कामगिरी बजावलेली आहे. स्वप्नील देखील तरुण आहे, त्याला ह्या शहराची जाण आहे, विकासाची दृष्टी आहे आणि विशेषतः आपले लोकप्रिय आमदार प्रतापराव चिखलीकर पाटील यांचा कंधारच्या विकास अधिक वेगाने होण्याच्या करता मिळणार आहे. इथं आमदार साहेब त्याला पाठिंबा देतील. राज्यामध्ये मी आमदार साहेबांनी आणलेली कामं करण्याच्या करता मनापासून प्रयत्न करीन, कारण मी शब्दाचा पक्का आहे, त्याच्यामध्ये कुठली अडचण येणार नाही. आज इथं कंधारच्या बरोबर आमच्या लोह्याचे नगराध्यक्ष शरदजी पण इथं आलेले आहेत. त्याच्यामध्ये एकंदरीतच तिथंही आत्ता गर्दी होती. शेतकरी कुटुंबातला एक आमचा सहकारी आहे, त्यालाही नगरपालिकेचा अनुभव आहे. त्याच्यामध्ये मला तिथंही सभा द्यायची होती, पण कमी वेळेमध्ये सगळीकडे सभा देणं शक्य नाही. मला कार्यकर्त्यांना सांगायचंय, ही निवडणूक ही फक्त लोहा किंवा कंधारची निवडणूक नाहीये, तर लोहा शहर आणि कंधार शहराच्या पुढच्या विकासाची दिशा देणारी ही निवडणूक आहे. कंधारचा आणि माझ्या लोह्याचा विकास हाच आपलं उद्दिष्ट आहे आणि त्यामुळे त्या दृष्टीनं तुम्हाला मला आपल्याला सगळ्यांना काम करायचं आहे. या निवडणुकीच्या निमित्तानं मला कंधारकरांना सांगायचंय की पुढच्या विकासाला दिशा देण्याची ही निवडणूक आहे. कंधारचा विकास किंवा लोह्याचा विकास हेच आम्हाला सगळ्यांना साध्य करायचं आहे आणि त्या दृष्टीनं आपल्याला काम करायचं आहे. तसं बघितलं तर हे आपलं शहर एक महत्वाचं शैक्षणिक, सामाजिक आणि व्यापारी केंद्र आहे. कंधार शहर तसं बघितलं तर अत्यंत एक ऐतिहासिककालीन असं जुनं शहर आहे. कंधारमधून जाणारी कंधार, पांगरा आणि नांदेड आणि कंधार लोहा, कंधार कुरुळ, कंधार मुखेड हे महत्वाचे रस्ते, या चार रस्त्यांनी राज्यमार्गाचा दर्जा देण्याची मागणी आमदार प्रतापराव चिखलीकर साहेबांनी केलेली आहे. मी या निमित्तानं सांगू इच्छितो की कंधारच्या विकासासाठी या मार्गाचा राज्य मार्गाचा दर्जा देऊन त्याला कशी मदत करता येईल, त्याच्यातनं कसा मार्ग काढता येईल. मग वेळ पडली तर केंद्रीय रस्त्याची जबाबदारी असणारे नॅशनल हायवेचे मंत्री हे नितीन गडकरी साहेब आहेत. राज्यामध्ये आम्ही लोक सरकारमध्ये, महायुतीचं सरकार आहे आणि त्याच्यामुळं आम्ही लोक ह्याच्यामध्ये मदत करणार आहोत. आणि ह्याच्यामध्ये मदत झाली तर कनेक्टिव्हिटी वाढली जाणार आहे. कोणत्याही शहराचा विकास, मी 35 वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणात समाजकारणात काम करणारा एक कार्यकर्ता आहे. 6 वेळेला मला उपमुख्यमंत्री पदाची संधी मिळाली, अनेकदा मंत्रिपदाची, राज्यमंत्रीपदाची, खासदार पदाची, विरोधी पक्ष नेत्याची अनेक पदं मी भूषवली, आमदार पद पण भूषवलं. मित्रांनो, हे सगळं करत असताना मी पाहिलेलं आहे, जर कनेक्टिव्हिटी वाढली तर शहराचा विकास दुपटीनं होतो, हे मी अनुभवातून सांगतो. त्यामुळं आता कंधारच्या विकासासाठी सुद्धा या निमित्तानं आपल्याला गती द्यायची आहे. कंधार शहरातील जुन्या काळातील व्यापारपेठ ही काही वर्षापूर्वी काहींनी पाडली. पाडायला अक्कल लागत नाही, उभं करायला अक्कल लागते. डोकं हे एखादं नवीन बांधकाम करायचं तर डोकं लागतं, पाडायला काय कुणी अडाणी माणूस देखील ते पाडू शकतं. पाडलं की पाडलं. मित्रांनो, मी देखील पिंपरी चिंचवडमध्ये तुम्हाला ऐकून माहिती असेल, माझे बारामती देखील मी चांगली केलेली आहे. मी जिथं जिथं जातो तिथं तिथं चांगला सल्ला देण्याचा प्रयत्न करतो, चांगले विचार मांडण्याचा प्रयत्न करतो, सगळ्यांना बरोबर घेऊन जावा असं आवर्जून तिथं लोकांच्या मनामध्ये रुजवण्याचा प्रयत्न करतो. आणि त्याच्यातूनच मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचंय की आपल्याला ह्या जुन्या जी काही व्यापारपेठ काही वर्षापूर्वी पाडली ती व्यापारपेठ आता अत्याधुनिक स्वरूपामध्ये आणि नव्या रूपामध्ये आपल्याला उभारावी लागणार आहे. हे येतानाच मी प्रतापराव गाडीमध्ये बोलत होतो, स्वप्नील देखील माझ्याकडे बसला असताना ते सांगत होता, इतर सहकारी सांगत होते. मित्रांनो, आम्ही पण नगरपालिका नगरपंचायती चालवतो, त्यांचं उत्पन्न कमी असतं. माझ्या इथे एक नगरपंचायत आहे, तिचं उत्पन्न 6 कोटी आहे. 6 कोटीत काय शहर स्वच्छ ठेवणार, काय पिण्याच्या पाण्याच्या योजना देणार, काय रस्ते देणार, काय व्यापारपेठ बांधणार, काय मगाशी सांगितलं इथलं नाट्यगृह, ते नाट्यगृहाचं बाबासाहेब लुंगारे पाटील नाट्यगृह ह्याचं सांस्कृतिक सभागृहाचं नूतनीकरण करायचंय, त्याला पैसा लागणार. मधी प्रतापराव चिखलीकरांनी आमच्या मागे लागून इथल्या पंचायत समिती कार्यालय बांधण्याच्या करता 15 कोटी रुपये मंजूर करून घेतलेले. शुद्ध पाण्याच्या करता त्यांनी आता उल्लेख त्याच्यामध्ये केला.
क्रीडा संकुलाच्या करता इथली 6 एकर गायरानाची जागा ही आम्ही त्या ठिकाणी देण्याचा निर्णय घेतला. सुप्रीम कोर्टाने सांगितलंय गायरान कुणाला द्यायचं नाही, परंतु सार्वजनिक कामाला द्यायचंय. क्रीडांगण हे सार्वजनिक काम आहे. माझ्या कंधारच्या परिसरातली मुलं मुली उद्याच्याला दर्जेदार अशा प्रकारे क्रीडा क्षेत्रामध्ये पुढे यावी आणि त्याकरता आपण ती 6 एकर जागा घेऊन नांदेडच्या नंतर एक चांगलं क्रीडा संकुल इथं उभं करायचं आपण ठरवलेलं आहे. आपला मानस आहे. आपले माणिकराव कोकाटे त्यांच्याकडेच हे खातं आहे, क्रीडा खातं. ते राष्ट्रवादीचे, त्यांना हक्काने आपण सांगू शकू. त्यांच्याकडे अवकाश खातं आहे, त्यांच्याकडे आपलं अल्पसंख्याक.